कोव्हिशिल्डचा खरंच दुष्परिणाम होतो का? गेले काही दिवस देशभरातच नाही जगभरात सर्वांच्या मनात या प्रश्नाने घर केलंय. 2021 मध्ये तयार करण्यात आलेली कोव्हीशिल्ड लस सतत प्रश्नांच्या भोवऱ्यात राहिली आहे. अनेक देशांनी 2021 मध्ये या लसीवर बंदीही घातली. कोव्हीशिल्ड रेकॉर्ड ब्रेकिंग वेळेत तयार केली गेली होती, त्यामुळेही त्यावर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते. पण काही दिवसांपूर्वीच आलेल्या एका बातमीने पुन्हा कोव्हिशिल्डच्या दुष्परिणामांवर चर्चा सुरू झाली. ब्रिटिश फार्मास्युटिकल कंपनी ॲस्ट्राझेनेकाने त्यांच्या लसीचे धोकादायक दुष्परिणाम होऊ शकतात हे मान्य केलं आणि कोव्हिशिल्डच्या चर्चांना पुन्हा उधाण आलं. काही रिपोर्टनुसार जवळपास कोव्हिशिल्डचे 80 करोड डोस सामान्य जनतेला देण्यात आले होते. पण कोव्हीशिल्ड संबंधी आलेल्या या बातमीने मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण पसरलं. यानंतर समाज माध्यमांवर आणि काही राजकीय पक्षांकडूनही लसीकरणाच्या दुष्परिणामावर संभ्रम निर्माण केला जाऊ लागला. त्यामुळे हे नेमके प्रकरण काय आहे, लसीकरणापूर्वीच्या चाचण्या आणि त्याचे संभाव्य परिणाम यासंबंधी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र covid कृती दलाचे प्रमुख आणि ICMRच्या साथ रोग विभागाचे सेवानिवृत्त प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर यांची दैनिक मुंबई तरुण भारतने एक मुलाखत घेतली. यामध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातील अनेक संभ्रम दूर झालेत. त्यामुळे आज आपण या मुलाखतीतून समोर आलेल्या तथ्यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. UK मधील एका व्यक्तीने दाखल केलेल्या केसच्या संदर्भात ॲस्ट्राझेनेकाने याबाबत माहिती देताना आतापर्यंत 51 जणांना त्रास झाल्याची माहिती दिली. कोव्हीशिल्ड लस घेतलेल्यांपैकी काही जणांना TTSचा धोका असल्याची बातमी समोर आली. TTS हा रक्ताचे क्लॉट्स म्हणजेच गुठळ्या तयार करणारा एक आजार आहे. यावर माहिती देताना डॉक्टर गंगाखेडकर म्हणतात, कोव्हीशिल्ड ही लस भारतात 90% जास्त नागरिकांनी घेतली आहे. त्या लसीची निर्मिती ॲस्ट्राझेनेका या कंपनीने केली आहे. या कंपनीने जगभरात दिल्या गेलेल्या लसीतून 51 रुग्णांमध्ये TTSच्या केस पुढे आल्या असल्याचं कबूल केलंय. मुळातच TTSचा धोका हा लस घेतलेल्या 10 लाखात केवळ 5 ते 13 लोकांना असतो, हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. TTSच्या आजारात रुग्णाचा मृत्यू होण्याची शक्यता खूप कमी असते, फक्त त्यासाठी वेळेवर उपचार मिळणे आवश्यक आहे. पण एवढे निश्चितपणे सांगता येईल की TTSच्या स्ट्रोक नंतर सुद्धा माणूस बरा होतो. TTSच्या लक्षणांबद्दल बोलायचे झाल्यास डॉक्टर गंगाखेडकर यांच्या म्हणण्यानुसार हा आजार व्हायचा असेल तर लस घेतल्यापासून तो 5 ते 30 दिवसात होतो. त्यामुळे भारतात लस घेतलेले कोणीही घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण ही लक्षणे दिसण्याची वेळ निघून गेली. आज साधारणपणे किमान 2 वर्ष तरी प्रत्येक भारतीयाला लस घेऊन झाली आहे. त्यामुळे ॲस्ट्राझेनेकाने 51 प्रकरणांबाबत जरी आता सांगितले असले तरीही ती सगळी प्रकरणं ही लस घेतल्यापासून 5 ते 30 दिवसात झालेली असतील. त्याचप्रमाणे भारतात कोरोना प्रतिबंधक लसीचे 2 डोस दिले गेले, तर काहींनी बूस्टर डोस देखील घेतला.
आणखी एक नमूद करण्यासारखी बाब म्हणजे TTSचा जो धोका असतो तो पहिल्या डोसच्या वेळीच जास्त असतो. जर TTSचा त्रास होणार असेल तर तो पहिला डोस घेतल्यापासून महिन्याभरातच दिसून यायला हवा. लसीचा दुसरा डोस किंवा बूस्टर डोस घेतल्यानंतर हा धोका तुलनेने फार कमी झालेला असतो. त्यामुळे भारतीयांनी घाबरण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. ही लस भारतीयांना देण्यापूर्वी त्याची चाचणी किती टप्प्यात झाली आहे ते देखील पाहूया. लसीच्या साधारण 3 टप्प्यात चाचण्या घेतल्या जातात. त्यापैकी कोव्हिशिल्डची फेज 1 आणि फेज 2 ही बाहेरच्या देशात झाली. फेज 1 मध्ये तयार केलेल्या लसीची सुरक्षितता तपासली जाते आणि त्या लसीची मात्रा किती असावी हे निश्चित केलं जातं. फेज 2 मध्ये लसीच्या अल्पकालीन परिणामांची चाचपणी केली जाते. ते करताना ज्याला लस दिली त्याला त्याचा फायदा होतोय का हेही यात तपासलं जातं. फेज 3 मध्ये लाखो लोकांना ही लस दिली जाते. त्यामुळे लसीमुळे काही दुष्परिणाम दिसणार असतीलच तर ते पटकन समोर येतात. आणि एक असते फेज 4, ज्याला पोस्ट मार्केटिंग सर्व्हेलन्स असं म्हटलं जातं. लसीकरणाचे दीर्घकालीन परिणाम बघण्यासाठी हे सर्व्हेलन्स लस निर्मिती करणाऱ्या कंपनीद्वारे केले जातं आणि जर काही दुष्परिणाम आढळले तर त्यांनी ते संबंधित नियामक संस्थांना कळवणे बंधनकारक असते. भारतात देखील असे सर्व्हेलन्स सुरू आहेतच. डॉक्टर गंगाखेडकर यांच्या मते कोणतेही औषध पूर्णपणे सुरक्षित नसतेच, त्याचे काहीतरी परिणाम असतातच. पण त्या औषधातून अथवा लसीतून मिळणारे फायदे हे होणाऱ्या नुकसानापेक्षा कित्येक पटीने अधिक असतात. म्हणूनच ही औषधे दिली जातात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. जनतेचा सरकारवरील विश्वास कमी करण्यासाठी चालवलेले हे प्रयत्न आहेत. त्यामुळे व्हॉट्सअपवर फिरणारे अनेक संदेश लोक न तपासताच त्याची कुठलीही शहानिशा न करता पुढे पाठवत आहेत. हे सर्वांनी प्रकर्षाने टाळलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणात नागरिकांनी अजिबात घाबरून जाऊ नये. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्रास होतोय असे वाटत असेल तर गुगलवर त्याविषयी माहिती न घेता आपल्या डॉक्टरांशी थेट संपर्क करणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लस घेऊन झाल्यावरही आज 2 वर्ष आपण सुरक्षित आहोत हे आपण स्वतःलाच समजावून सांगणं तितकंच गरजेचं आहे. डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्या मुलाखतीतून समोर आलेल्या या माहितीतून आपले अनेक संभ्रम दूर झाले असतील. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.